हत्ती तसा शांत प्राणी, मानव त्याच्याजवळ जाण्यापासून जराही घाबरत नाही. पण हत्ती जर संतापला तर तो कसा धुमाकूळ घालतो हे आपण व्हायरल व्हिडिओत पाहत असतो. चिडलेला हत्ती मोठी वाहने देखील उलथवून टाकतो. हत्तीच्या शांत स्वभावाचा फायदा घेत एका व्यक्तीने त्याला दारू पाजल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून पशुप्रेमी कमालीचे संतापले आहेत. चला तर मग काय घडलं याविषयी सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये माणूस प्रथम टस्कर बियरचा can उघडतो आणि स्वतः पिताना दिसतो, तर याच वेळी तिथे एका हत्तीची एंट्री होते. हत्ती व्यक्ती काय पित आहे ते बघत असतो आणि तितक्यातच माणूस आपली उरलेली बियर हत्तीच्या सोंडेत ओतण्याचा प्रयत्न करतो. हे दृश्य पाहून लोक हैराण झाले आहेत, कारण हत्तीला दारू पाजणे हे केवळ क्रूरच नाही तर प्राण्यांसाठी देखील धोकादायक आहे. मस्ट शेअर न्यूज नावाच्या एका अकाउंटने ते शेअर केले असून तो माणूस स्पॅनिश असल्याचे यात सांगण्यात आले आहे. युजर्स मात्र हे दृश्य पाहून चांगलेच भडकले असून माणसावर योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी आता काही जण करीत आहे. दरम्यान केनिया वन्यजीव सेवा आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी या घटनेची चौकशी करण्यास आता सुरुवात केली आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर के डब्ल्यू एसने म्हटले की प्राण्यांना दारू पाजणे क्रूरता आहे आणि कठोर कारवाई केली जाईल. पर्यटकाची अद्याप ओळख पटलेली नाही, परंतु जर पकडले गेले तर त्याला दंड किंवा तुरुंगवास होऊ शकतो. केनियामध्ये वन्यजीव संरक्षण कायदे खूप कडक आहेत आणि अभयारण्यात अशा वर्तनावर बंदी आहे.